एक ऑगस्ट म्हणजे मातंग समाजाचं आराध्य दैवत साहित्यरत्न डॉक्टर आण्णाभाऊ साठे यांची जयंती. हा जयंती सोहळा सर्वत्र महिनाभर सुरू असतो. त्यानिमित्त पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील मुक्ताई मंगल कार्यालयात रविवार दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बहुजन समाज स्वाभिमान सेवा संघ व समस्त मातंग समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं लोकशाहीर डॉक्टर आण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांना पुरस्कृत करण्यात आले. सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल व श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून मातंग समाजाचे विधान परिषदेचे नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे हे होते, तर अध्यक्षस्थानी अहमदनगरचे माजी जिल्हा परिषद सदस्य तथा संगमनेर सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक जगन्नाथ आव्हाड हे होते. तर प्रमुख उपस्थितांमध्ये खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आमदार अतुल बेनके, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील शेरकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गणपतराव फुलवडे, पुणे येथील लहुजी स्मारक शासकीय समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे, समाजभूषण पुरस्कार प्राप्त साहित्यिक शंकर तडाखे, अण्णाभाऊंचे नाव आकाशातील ताऱ्यांना देणारे संभाजीनगर येथील सुशील तुपे, नारायणगावचे माजी सरपंच बाबू पाटे, माजी उपसरपंच संतोष वाजगे, भाजपचे अनुसूचित जाती मोर्चाचे प्रदेश सचिव सचिन शिंदे, जिल्हाध्यक्ष विनोद भालेराव, जिल्हा सरचिटणीस जयदास साळवे, आशिष माळवतकर, संतोष नेटके, सुनील सकट, डॉक्टर नीता आल्हाट, संघाचे संघटक पंढरीनाथ खुडे, कार्याध्यक्ष पांडुरंग कसबे, संघाचे उपाध्यक्ष व मुख्याध्यापक शिवाजी आसवार आदी मान्यवर व शेकडो समाज बांधव उपस्थित होते. यावेळी आदर्श माता पुरस्कार सुशीला तानाजी साळवे, साहित्यिक पुरस्कार सुरेश पाटोळे, आदर्श पत्रकार पुरस्कार आपला आवाजचे विभागीय संपादक रवींद्र खुडे, मुंबई पोलीस गायत्री खुडे, उत्कृष्ट हलगी वादक सखाराम आल्हाट, आदर्श तमाशा कलावंत रमेश खुडे, आदर्श डॉक्टर प्रदीप जोशी यांना यंदाचे पुरस्कार देण्यात आलेत. पाहुण्यांचे स्वागत संघाचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र पाटोळे यांनी केलंय. प्रास्ताविक संघाचे प्रवक्ते प्रवीण महाराज लोखंडे यांनी केलं. सूत्रसंचालन संघाचे सरचिटणीस बाळासाहेब राजगुरू यांनी केलंय, तर आभार संघाचे अध्यक्ष रघुनाथ पवार यांनी मानले.
की तुमची अक्का आंबेडकरांनी जेव्हा संविधान मांडलं मांडलं आणि त्या संविधानात त्यांनी असं म्हटलं होतं की वंचितातल्या वंचिताला खऱ्या अर्थानं प्रत्येक घटकामध्ये आरक्षण मिळालं पाहिजे. मग अबकड आरक्षण म्हणजे काय, तर ज्यांना आरक्षण ऑलरेडी मिळालंय पण आणखी काही वंचित लोक आहेत त्यांना मिळणं म्हणजे थोडक्यात अबकड आरक्षण.
माझी मुलगी ज्यावेळेस तिला आर टीतनं ॲडमिशन मिळालं शाळेमध्ये, त्यावेळेस मी सांगितलं की मी सक्षम आहे, तिला ओपनमधनं ॲडमिशन तर मी फीज भरू शकतो. मी ज्यावेळेस ते ॲडमिशन सोडलं त्यावेळेस दुसऱ्या एस सीच्या मुलीला त्या ठिकाणी ॲडमिशन मिळालं, म्हणजे त्या ठिकाणी गरिबाचं कल्याण झालं. हेच अवकड आरक्षण आणि शैक्षणिक गोष्टीत येणाऱ्या सात पुढ्या पिढ्यांना आपला फायदा होणार आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात पुरस्कार प्रदान केले गेले. माननीय सुरेशजी पाटोळे ज्यांचं साहित्यात खऱ्या अर्थानं खूप मोठं काम आहे. माननीय रवींद्रजी खुडे आहेत, पुरस पत्रकार म्हणून ते काम करतात. त्याचबरोबर सुशीलाताई साळवे आदर्श माता पुरस पुरस्कार त्या ठिकाणी त्यांना दिला गेला. म्हणजे वयाच्या विशिष्ट उंबरठ्यावर ज्यावेळेस आपण या लोकांचा बोलवून सन्मान करतो, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळाल्याशिवाय राहत नाही आणि येणाऱ्या पिढीलाही कळतं की आपल्या समाजात कोण कुठपर्यंत गेलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारचे उपक्रम आपण करताय, त्यामुळे उपक्रम होत राहतील. त्यामुळे.